Kolhapur जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शक्तीपीठ समर्थक शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सातबारा उतारे फडकवत जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडला. यामध्ये प्रामुख्यानं शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची संख्या अधिक होती. त्यानंतर शेतकऱ्यांनी सातबारा उतार्यासह शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा देणारं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना दिलं. गेल्या काही दिवसांपासून Kolhapur जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्गावरून राजकीय वातावरण तापलंय. शक्तीपीठ विरोधक आणि समर्थक परस्परांना आव्हान प्रतिआव्हान देत आहेत. आज आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शक्तीपीठ महामार्ग समर्थक शेतकऱ्यांनी सातबारा उतार्यासह निवेदन दिलं. त्यासाठी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात हे शेतकरी हातात फलक आणि सातबारा उतार्यासह घोषणा देत दाखल झाले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या दालनात शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला आपलं समर्थन आहे, बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मनासारखा मोबदला द्यावा अशी मागणी करत जिल्हाधिकारी येडगे यांना निवेदन दिलं. यामध्ये प्रामुख्यानं शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शक्तीपीठ महामार्ग आवश्यक आहे असं सांगितलं. विरोधक दिशाभूल करणारी माहिती सर्वांना देत आहेत, तसंच आपल्यावर व्यक्तिगत पातळीवर होत असलेली टीकाही वेदनादायी असल्याचं आमदार क्षीरसागर यांनी नमूद केलं.
शेतकरी या ठिकाणी ज्यांची शेती या महामार्गात जाते असे शेतकरी आहेत. पहिल्यांदा विरोधकांच्याकडून टीका व्हायला लागलेल्या होत्या की जमीन जास्त जाणार, भराव असणार. त्यानंतर तिसरा मुद्दा काही उपस्थित केला गेला, हे मुद्दे खोडून निघाले. त्या ज्या वेळेला शासनानं सर्व शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी डी पी आर दाखवला किंवा प्रेझेंटेशन दिलं त्यावेळी हे मुद्दे नव्हतेच. मग आता ते मुद्दे संपले म्हटल्यावर प्रत्यक्ष पर्सनल लेवलवर येऊन पात-, काही खालच्या पातळीवर घुस, घुस घसरण्याचा या ठिकाणी या समितीतील लोकांनी प्रयत्न केला. ऐंशी टक्के लोक शिरोळ तालुक्यातून सह्यातून आलेले आहेत, त्यांचे सातबारे आलेले आहेत. म्हणून शिरोळ तालुक्यातील देखील नेत्यांनी विचार केला पाहिजे की प्रत्येक गोष्टी जर आपण विरोध करत राहिलो तर आपल्याबरोबर लोक राहत नाहीत.
शक्तीपीठ समर्थनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक होणार आहे अशी माहिती आमदार क्षीरसागर यांच्याकडून देण्यात आली होती. त्यामुळं या बैठकीतील चर्चा जाणून घेण्यासाठी आणि आपली भूमिका मांडण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी स्वस्तिक पाटील उपस्थित होते. मात्र शक्तीपीठ समर्थक केवळ निवेदन देणार आहेत अशी त्यांची समजूत घालून जिल्हाधिकारी येडगे यांनी पाटील यांना परत पाठवलं.
मुळात शक्तीपीठ महामार्ग आमच्या गावातून जात असल्यामुळं आम्ही बाधित असल्यामुळं या ठिकाणी नेमकं समर्थनार्थ भूमिका मांडत असताना अधिकाऱ्यांची भूमिका काय आहे, अधिकाऱ्यांनी नेमकं कशा पद्धतीनं हे करणार आहेत हे ऐकण्यासाठी आम्ही आलो होतो. मात्र या ठिकाणी आल्यानंतर ना सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी असं सांगितलं की या ठिकाणी बैठक वगैरे काही नाही, बैठकीला कुठलेही अधिकारी उपस्थित राहणार नाही आहेत. समर्थनार्थ जी काही मंडळी आहेत ते निवेदन देणार आहेत आणि ते निवेदन देऊन जाणार असल्यामुळं या ठिकाणी बैठक होणार नाही असं सांगितलं.
या बैठकीमध्ये शिरोळ तालुक्यातील सर्व शेतकरी शक्तीपीठाच्या बाजूनं असल्याचं माजी महापौर राजू शिंगाडे, दौलत जाधव, नवनाथ पाटील, आनंदा कोतेकर यांनी सांगितलं.